रामकृष्ण हरी माऊली, हर हर महादेव, नर्मदे हर. आज तारीख सहा ऑगस्ट, आजचा म्हणजेच आपला दिवस सहावा. आपण करत आहोत आळंदी ते Leh Ladakh road bike trip with solo. आणि काल आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी बघून रात्री मुक्कामी मुक्काम पोस्ट तिलकवाडा, जिल्हा नर्मदा, गुजरात राज्य या तिसऱ्या राज्यामध्ये थांबलो आहे. आपण महाराष्ट्रामधून मध्य प्रदेश, मध्य प्रदेशवरून आता गुजरात म्हणजेच तिसऱ्या राज्यामध्ये आहोत. तर इथून आपण पुढे जाणार आहोत कुबेर भंडारी मंदिर आणि त्याच्यानंतर सोमनाथ, नागनाथ, गिरनाथ गिरनार पर्वताला सुद्धा आपण जाणार आहोत. तर त्याआधी तुम्हाला थोडंसं एक सांगायचं होतं की रात्री मी ज्या ठिकाणी थांबलो मुक्कामी, तर हे आश्रम आहे. येथे तुम्ही बघू शकताय, हा पूर्ण हॉल आहे. या हॉलमध्ये जे उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा करण्यासाठी जे लोक येतात, म्हणजेच चैत्र महिन्यामध्ये उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करण्यासाठी एक एकवीस किलोमीटरचा हा पूर्ण टप्पा असतो. जाण्यासाठी जाण्यासाठी दहा किलोमीटर आणि येण्यासाठी अकरा किलोमीटर. तिलकवाडा ते रामपुरा असे हे दोन गाव आहेत ज्यांना तीन हजार तीन साडेतीन हजाराची जी मोठी नर्मदा परिक्रमा आहे ते करणं शक्य होत नाही. ते ही नर्मदा परिक्रमा तीन वेळा म्हणजेच एकवीस किलोमीटरची जी नर्मदा परिक्रमा आहे ही दिवसभरामधून चार पाच सहा तासामध्ये पूर्ण होते. आणि अशी नर्मदा परिक्रमा तीन केल्याच्या नंतर नर्मदा मैयाच्या परिक्रमेचं त्या ठिकाणी फळ प्राप्त होतं. अशा प्रकारे असलेली ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा, याचं मी मॅपसुद्धा तुम्हाला शेअर करतो आणि बाहेर परिसरही दाखवतो की कशा प्रकारे या ठिकाणी आश्रम वगैरे आहे. त्या आश्रमाची लिंक तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आणि ज्यांना कुणाला उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करायची असेल त्यांनी नक्कीच या ठिकाणी या भेट द्या. तुम्हाला इथे आल्याच्या नंतर राहण्याची खाण्याची तुमची सगळी व्यवस्था केली जाते. तुम तुम्हाला सोबत काही तुमच्याकडे इन्फॉर्मेशन नसेल तर तेही तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात. फक्त तुमची तयारी हवी नर्मदा परिक्रमा करण्याची. तर चला बघूयात आपण मंदिराचा, या आश्रमाचा परिसर. तर रात्री आपण इथे गाडी पार्क केली होती आणि हा या आश्रमाचा परिसर आहे. इथे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. या ठिकाणी या बोर्डवर नर्मदा परिक्रमेचे काही नियम सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण बारकाईने वाचून घेऊन त्या समजून त्या प्रकारे आपण नर्मदा परिक्रमा करू शकतो. इथे एक पुरातन मूर्ती आहे हनुमंतरायांची, त्याचं त्याची जी स्थापना आहे ही समर्थ रामदास यांनी केलेली आहे. तर आपण ती एकदा बघूयात.
हो, म्हटलं मग तो बिझी होऊन जाय ना, तर म्हणे ना હમણાં તો હું ખેતીનું કામ છે ને, હું આવી જઈશ લેવા. અત્યારે વર્જી મારતો જ નહીં.
हे रामेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी हनुमंतरायांची मूर्ती समर्थ रामदास स्वामींनी या ठिकाणी खूप वर्षांपूर्वी बसवलेले आहे. तर हा जो मॅप आहे हा पूर्ण तीन हजार दोनशे किलोमीटरचा परिक्रमाचा मॅप आहे.
हां हां
हा तुम्ही बारकाईने जर बघितलात तर यामध्ये संपूर्ण narmada parikrama यामध्ये कव्हर केलेली आहे.
क्या? हां હા, રહી ગઈ નહીં તમારે.
अमरकंटक छत्तीसगडपासून तर जबलपूर मध्य प्रदेशमधून
આપીશ આપીશ. હવે તેર તારીખે આપીશ, બરાબર? આપવાની છે બધા.
भोपाळ असेल, नेमवार, मंडलेश्वर आणि शेवटी गुजरात.
અમારે બી કાઢેલા ખિસકોલી થેલી નહીં કરે છે.
आणि हा जो मॅप आहे हा उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेचा आहे. हा तिलकवाडावरून तर रामपुरा गावापर्यंत अकरा किलोमीटर आणि राम
અકરા અકરા એકવીસ કિલોમીટર आहे दोन.
एकवीस किलोमीटर पूर्ण.
असं इकडनं गेला अकरा आणि तिकडनं येताना हे समोर दिसतंय बा सीताराम आश्रम, तिथून दहा किलोमीटर.
हम्म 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 हम्म. अरे हां हां बरोबर
हा इकडनं असा ब्रिज असतो, पाईप पाईप ब्रिज असतो. हंगामी बनवतात पावसाळ्या म्हणजे चैत्रामध्ये.
बरोबर.
लाईटिंग वायटिंग सगळं असतं आणि लोक चोवीस तास परिक्रमा करतात.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला वाटणार नाही का मी रात्री परिक्रमा करतो, दिवसच वाटेल, एवढी लाईटिंग.
बापरे. <laughs> हां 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 हां.
यावेळेस तर खूप लाईटिंग.
चैत्र महिन्यामध्ये.
चार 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 करोडचा प्रोजेक्ट होता यावेळेस.
हम्म हम्म हम्म. बापरे.
हां, पहिल्यांदा झाला यावेळेस.
हां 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 हां. तीन परिक्रमा करावं लागतात त्या, म्हणजे पूर्ण होतं असं.
हां हां, तास एकवीस किलो, अरे पाच सहा तास.
ठीक आहे, चालेल.
રોજે રોજ કરે ત્રીસે ત્રીસ દિવસ.
हे इथले हे पोरं जे आहेत ना, यांचे जे गोविंदभाई आहे ना, त्याचा मुलगा आहे गुरु, ते तर तीन साडेतीन तासात येऊन गेलं.
हां हां हां. बरोबर. बापरे.
एकवीस, हां एकवीस किलोमीटर पूर्ण नाही, एकवीस ही उत्तर वाहिनी.
पूर्ण परिक्रमा. हां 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 हां. बरोबर.
अरे तुम्ही इथं झोपायला जागा नसते, अख्खं टेंट ग्राउंड भरलेलं असतं मोठं.
<laughs> हां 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 हां.
तिथं जवळजवळ सोळा गाळ्याचं टेंट टाकतात.
बापरे. हम्म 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 हम्म.
एवढे लोक म्हणजे जवळजवळ पाचशे लोक तिथे झोपतात.
हां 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 हां.
फॅन वगैरे हे जे मोठे इथे पण कूलर आहेत मोठे, चार का पाच आतमध्ये, ते सगळे लावतात बाहेर.
सगळे सगळे सगळे. हम्म हम्म. आतमध्ये बघितले.
फॅसिलिटी तर खूप आहे फॅसिलिटी.
हम्म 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 हम्म. हा पूर्ण परिसर हा स्पेशली जे अ, नर्मदा परिक्रमा करण्यासाठी येतात.
आणि हे जे हनुमानजी आहे ना, हा हनुमानजी कुठेच नाही तुम्हाला अख्खा इंडियामध्ये.
हम्म हम्म हम्म
त्यावर त्यांचा हात मुद्रा अवस्थेत आणि एक आशीर्वाद देतात.
हम्म हम्म
ही मूर्ती तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
हम्म हम्म हम्म
आणि तुम्ही जे बी बोलणार ना त्याला, जे बी बोलाल ते घडतं.
हम्म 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 हम्म. हा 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 हा. अरे वा.
हनुमानजीच्या समोर गेल्यावर राम राम हनुमानजी बोलायचे.
राम राम हनुमानजी.
राम राम हनुमानजी, ते तुम्हाला उत्तर देतीलच, नाही तर दर्शन देतील.
हा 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 हा. हा हा हा. बापरे. <laughs>
हां, आणि मग काय बोलायचं,
हा हा.
रामजी की कृपा रखना हनुमानजी, रामाची कृपा ठेवा आमच्यावर हनुमानजी.
वा. हां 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 हां
म्हणजे राम रामाचं नाव त्यांना खूप प्रिय आहे. तर त्याच्यासाठी कुठे आजच्या तारखेलाही कुठेही असे रामलीला का रामायण चालले असेल, जाऊन बसतात आजच्या तारखेतही.
अरे वा. हम्म, हम्म,
आणि इथे तर फिरतात रात्री.
हम्म.
इथे एक.
हम्म, हम्म, हम्म. तर उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेचा हा ठळक मॅप आपल्या ठिकाणी स सादर करतोय. या मॅपमध्ये सर्व मंदिरांची सूची, त्यानुसार त्यांचा असलेले लोकेशन्स या ठिकाणी दिलेले आहेत. आणि नर्मदा परिक्रमा ही सकाळी साडेचार वाजल्यापासून तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपण करू शकतो. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमाला आंघोळ करून नर्मदा मातेची आरती घेऊन आपण भोजन वगैरे करून विश्रांती करू शकतो. याचे हे नियम आहेत. आणि बाकी काय, सूर्यास्ताच्या नंतर तुम्ही नर्मदा परिक्रमा करू नये असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि हो सके तो परिक्रमा सफेद वस्त्र पहनकर, म्हणजे पांढरे कपडे घालून तुम्ही नर्मदा परिक्रमा करावी. आणि उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा वासुदेव कुटीर से सुरू करणं, म्हणजे तिलकवाड्यापासून हे वासुदेव कुटीर ज्या ठिक जे ठिकाण आहे, तर ज्या ठिकाणी आपण सध्या आहोत इथून थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर ते वासुदेव कुटीर आहे, तर तिथपासून सुरू करायचं त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. आणि खूप छान अनुभव आहेत सर्वांचे. मी आत्ताच त्या काकांशी बोलत होतो, ते काका इथेच असतात आश्रमामध्ये. तर ते सर्वांना काय हवं आहे नको आहे ते सगळ्या गोष्टी पुरवतात, म्हणजे इथलं व्यवस्थापन बघतात. आणि पिण्याचं पाणी असेल, बाथरूमची व्यवस्था असेल, आंघोळीचं सगळं काही या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे असलेले हे आश्रम या ठिकाणी तुम्ही कधी जर आलात तर नक्कीच भेट द्या. आणि विशेष करून चैत्र महिन्यामध्ये या उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेसाठी या. आणि तीन नर्मदा परिक्रमा करून, एकवीस किलोमीटरच्या तीन नर्मदा परिक्रमा करून संपूर्ण नर्मदा परिक्रमेचं त्या ठिकाणी श्रेय मिळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.